शिक्षकांचे उपोषण सुरू आहे. लाक्षणिक धरणे आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. टप्पावाढ शासन निर्णयाकडे 63,000 शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकी काय सविस्तर माहिती महाराष्ट्रातील शिक्षकांची समोर येत आहे ती आज आपण बघणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने शिक्षकांचे उपोषण हे सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये आता शिक्षक हे उपोषण करत आहे. जिल्हानिहाय लाक्षणिक धरणे आंदोलन महाराष्ट्रातील शिक्षक करत आहे. यामध्ये प्रामुख्याने अंशतः अनुदानित शिक्षक हे धरणे आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. याकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री या सर्वांचं लक्ष वेधण्याकरिता आणि जो प्रलंबित शासन निर्णय आहे हा शासन निर्णय निर्गमित करण्याकरिता आणि जो शासन निर्णय निर्गमित होईल तो प्रचलित धोरणानुसार शिक्षकांना टप्पावाढ मिळावा याकरिता हे लाक्षणिक आंदोलन, धरणे आंदोलन, उपोषण सध्या महाराष्ट्रातील शिक्षक करत आहे. या संदर्भात कालच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर तसेच महाराष्ट्रातील विविध शिक्षक आमदार यांची देखील काल या विषयावरती चर्चा झालेली होती. प्रामुख्याने जे शिक्षक आमदार आहे ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्याकडून मुख्यमंत्री यांना सांगण्यात आलेलं होतं की शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सभागृहामध्ये शिक्षकांना अनुदान देण्यासंदर्भात घोषणा केलेली आहे. हे अनुदानचा जो शासन निर्णय आहे तो मात्र अजूनही निर्गमित झालेला नाहीये. त्यामुळे आपण लवकरात लवकर शिक्षकांना प्रचलित धोरणानुसार हा शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा. तर या संदर्भात स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ही सर्व माहिती सविस्तर माहिती घेतल्यानंतर हा शासन निर्णय का निर्गमित करण्यात आलेला नाहीये याविषयी सुद्धा शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांच्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. अधिकाऱ्यांमध्ये ही चर्चा झालेली होती. तर लवकरात लवकर हा शासन निर्णय प्रचलित धोरणानुसार निर्गमित करण्यात यावा अशी देखील त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आता शासन निर्णय निर्गमित करण्याकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कालच झालेल्या बैठकीमध्ये शिक्षण मंत्र्यांना सांगितलेलं आहे. शिक्षण मंत्र्यांनी शिक्षकांना आणि त्या ठिकाणी उपस्थित सर्व जे मान्यवर होते यांना शब्द दिलेला आहे की आम्ही लवकरात लवकर हा शासन निर्णय निर्गमित करतो. परंतु आता शासन निर्णय निर्गमित होत असताना महाराष्ट्रातील 63,000 शिक्षकांचं या शासन निर्णयाकडे लक्ष लागले. याचं प्रमुख कारण असं की याआधी सुद्धा शासन निर्णय हे निर्गमित झालेले होते, परंतु या शासन निर्णयामध्ये जे काही विघ्नसंतोषी लोक असतात तर त्यांच्याकडून काहीतरी चुकीचा शब्द त्या ठिकाणी टाकण्यात येत असतो आणि पर्यायाने शिक्षकांना जे अनुदान मिळणं अपेक्षित आहे त्यामध्ये काहीतरी बाधा आणण्याचा प्रयत्न करत असतात. आणि पर्यायाने आता हा असं कुठल्याही विपरीत प्रकार घडू नये याकरिता शिक्षकांकडून आता उपोषण देखील सुरू आहे, आंदोलन सुद्धा सुरू आहे, धरणे आंदोलन सुरू आहे. तसेच महाराष्ट्रामधील ह्या सर्व शिक्षकांकरिता जे शिक्षक आमदार निवडून आलेले आहे शिक्षकांच्या मतांवरती, हे या शिक्षकांना न्याय मिळवून देण्याकरिता प्रामाणिकपणे प्रयत्न करणार का, याकडे सुद्धा शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. काही शिक्षक आमदार हे प्रामाणिकपणे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यामध्ये मंत्रालय स्तरावरती जे शिक्षण विभागातील, अर्थ विभागातील जे अधिकारी आहे <clears throat> यांच्यासोबत समन्वय साधून हा शिक्षकांचा जो जवळपास 24 वर्षाचा जो लढा आहे, या लढ्याला महाराष्ट्रातील जे मंत्रालयातील अधिकारी असतील तसेच शिक्षक आमदार, पदवीधर आमदार हे ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सांगितले त्या पद्धतीने योग्य पद्धतीने न्याय मिळवून देणार का, याकडे सुद्धा आता शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. जरी या शासन निर्णयामध्ये काही दगाफटका जर झाला तर पुन्हा मोठ्या पद्धतीने आंदोलन देखील करण्यात येईल असं देखील त्या ठिकाणी शिक्षकांकडून सांगण्यात येत आहे. आणि येत्या काळामध्ये ज्या निवडणुका आहे त्यामध्ये सुद्धा शिक्षकांचं या शासन निर्णयाच्या संदर्भातील आपल्या मागण्या जर मंजूर झाल्या नाही तर निश्चितच काय होऊ शकतं याची देखील जाणीव ही सर्वांना आहे. त्यामुळे निश्चितच हा शासन निर्णय कधी निर्गमित होतो आणि कसा निर्गमित होतो, नुसता निर्गमित होऊन चालणार नाही, तर तो कसा निर्गमित होतो त्यामध्ये योग्य पद्धतीने प्रचलित धोरणानुसार हा टप्पावाढ शिक्षकांना मिळतोय का याकडे 63,000 शिक्षकांचं लक्ष लागलेले आहे. या संदर्भात पुढील ज्या घडामोडी होणार आहे त्याची सविस्तर माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत.